नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया शंकराचे भजन.
माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची. झुळ झुळ वाहे गंगा गळ्यात कंठी शेषाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची. अर्ध्या अंगी पार्वती समोर हा गणपती, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची. तुका म्हणे हा पती गळ्यात माळ रुद्राक्षाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची. अंगोअंगी विभूती कपाळी कोर चंद्राची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची, माझ्या शंकरा रे तुलाही आवड बेलाची.